तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जा. चला टाका. थांबा 2 मिनिट. नाही, इथेच थांबा तुम्ही. नाही, तसं नाही. तुम्हाला जे काय झालं ना ते यांना माहिती. काय झालं त्यांना?
त्यांना समजलं नाही पटकन.
हे तुम्हाला कसं कळलं? यांना ऐकू नाही आलं असे म्हटलं होते या. यांना ऐकू नाही आलं असं म्हटलं पाहिजे.
तुमच्याकडे लक्ष होतं ना त्यांचं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की त्यांना ऐकायला नाही आलं.
माझ्याकडे लक्ष होतं, माझ्याकडे लक्ष होतं.
म्हणजे तुम्ही तळ्यात मळ्यात एक मिनिट, मी काय बोलते.
म्हणजे नाही, माझ्याकडे लक्ष. मी एवढा देखणा आहे का माझ्याकडे लक्ष? अशा मैत्रिणी काय उपयोगीच्या हो? काय तळ्यात हे मळ्यात तळ्यात तळ्यात जा, जा तिकडे. माझी काळजी कुणालाच नाही, फक्त तुला ते. तू काय उपयोगी जीव झालो मी. तिकडे कशाला गेली आता? अरे भगवान, हे काय केलंय वहिनीने? ताई, सॉरी मान नको प्लीज. इथे बस. चालेल का?
नाही.
ती आऊट झाली का?
हो.
तू दे ना. आपण चांगलं म्हणजे काय? वेगळे व्हा.
नाही नाही, एक हा सगळेजण एक.
मग? <laughs> सगळे जण एकत्र राहू नाही. तू तुझं बघ काय करता, मला घे बाबा तुलाच.
राहू दे.
सून चांगली राहू दे. तुला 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 राहायचं नाही का चांगलं?
नाही, मी पण चांगली राहणार.
हा, तू पण चांगलं राह. येस देतो का आई? बस 2 मिनिट.